केरळमध्ये याच महिन्यात एकतीस मे रोजी मान्सून दाखल होणार आहे असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला होता. परंतु त्याआधीच केरळमध्ये मान्सूनपूर्व पाऊस दाखल झाला असून पावसामुळे अनेक सेवा विस्कळीत झालेल्या आहेत. तसेच केरळमधील दोन जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. केरळच्या किनारपट्टीपासून दक्षिण पूर्व अरबी समुद्रावरती कमी दाबाचे क्षेत्र तयार झाल्याने हवामान खात्याने पुढील दोन दिवस केरळमध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. केरळच्या अनेक भागात पावसाने जोरदार हजेरी देखील लावली. मान्सूनला अजून एक आठवडा बाकी आहे, मात्र त्याआधीच केरळच्या अनेक भागांमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. एर्नाकुलम आणि त्रिशूर जिल्ह्यांमध्ये बुधवारी रात्रीपासूनच पावसानं थैमान घातलंय. केरळच्या इतर आठ जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. केरळमध्ये पाऊस सुरू असल्याने केरळचे मुख्यमंत्री पिनाराई विजयन यांनी लोकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्यात. अचानक ढगफुटी किंवा पूरसदृश परिस्थिती निर्माण होऊ शकते. तसेच काही ठिकाणी सखल भागात भूस्खलन होण्याची शक्यता असल्याने खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाला अलर्ट राहण्याच्या सूचना देखील देण्यात आल्यात. याबरोबरच मच्छीमारांनी केरळ किनारपट्टीवरती समुद्रात जाऊ नये अशा सूचना देखील देण्यात आल्या.